तुला कोणी सांगितलं मी व्हिडिओ स्टार्ट करते म्हणून? फ्रेश झालास? हॅलो फ्रेंड्स, मी Pooja, Pooja lifestyle working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे. आमची छान अशी मॉर्निंग झाली. श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ सर्वांना. आमची मॉर्निंग झाली, आम्ही आत्ता रेडी झालेलो आहोत. आणि सकाळी सकाळीच ब्लॉग घेतला कारण आभाळी वातावरण आहे, खूप पावसाचं असं वातावरण वगैरे आहे. आणि काल पण खूप सारा मोठा असा पाऊस वगैरे पडलेला. म्हटलं आज पण पाऊस वगैरे पडेल. तर आम्हाला कालचा पाऊस म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवायचा होता, पण तो नाही घेतला आम्ही, कारण खूप सारं वारं वगैरे सुटलेलं होतं आणि पाऊस पण खूप मोठा होता ना, तर त्यामुळे खिडक्या वगैरे किंवा दरवाजा असं ओपन करून ते व्हिडिओ घेणं वगैरे इतकं शक्य नव्हतं. त्याच्यामुळे आम्ही काही नाही घेऊ शकलो. नाही तर आजची अशी इच्छा होती की तो पण पावसामध्ये भिजणार आणि मी पण, पण हे पाऊस काही भिजायसारखा नव्हता, म्हणजे आजारी पडायसारखा होता, त्यामुळे आम्ही काही नाही भिजलो त्याच्यामध्ये. तर आज पाऊस आला नॉर्मली, तर घेऊया छोटासा व्हिडिओ की पाऊस कसा पडतोय आमच्याकडे वगैरे ते सगळं. नंतर मग आपला डेलीचा ब्लॉग करूयात. Okay, good morning.
Good morning.
Ready झालास तू? आंघोळ केली का पारुसच आहेस? आंघोळ केली का पारुसच आहेस?
अगं
पारुसा दिसायलास मला तर.
अगं
आंघोळ केलास का पारुस आहेस?
अगं
मला पारुसा दिसायलास ना.
पावडर लावलं होती.
मग आंघोळ नाही करता पावडर लावलास?
लागल मी.
आंघोळ करून लावलाय ना?
हा.
मला वाटलं पारुसच लावलास पावडर. मग तू पावडर लावत नाहीस, गर्ल्सच बोलतास ना?
नाही.
लावतास का? कधी कधी लावतोस की दररोज लावतोस तू?
दररोज.
दररोज. कधी कधी बोलतो ना मी गर्ल्स नाहीये, मी पावडर नाही लावणार आहे मम्मा, असं बोलतो ना तू?
कधी तर लावत नाही.
कधी तर लावत नाही म्हणजे त्याच्या थोडक्यात सांगायचं त्याच्या मूडनुसार आहे. त्याला जेव्हा वाटलं तेव्हा तो लावतं आणि जेव्हा नाही वाटत तेव्हा राज नाही लावत, है ना राज? तर राज मस्त फ्रेश झाला आणि स्वतःचा स्वतःच मेकअप केलाय. कसं केलंय बघा, केस कसे विचारले त्यांनी. इकडचे केस इथंपर्यंतच इकडे आले, इथले असे स्ट्रेट आहेत. हे बघा इकडून कसं झालं, हे बघा.
कटिंग करले.
कटिंग नाही, तू कसं केस विचारलं?
हे काय कटिंग नाही का?
पाऊस आला बघ.
कुठं आला?
आला पाऊस छोटा छोटा आहे ना, यायला लागला लगेच.
हम्म. टाकू त्याला.
आठवण काढली आणि लगेच आला. पण अशाच काहीतरी गोष्टी आणि असेच काहीतरी नाते पाहिजेत की आठवण काढली की आपल्यापर्यंत लगेच पोचवावं, म्हणजे त्याला समजावं की आपण त्याची आठवण काढतोय. जसं की आपण पावसाची आठवण काढलोत आणि त्या सेकंदला पाऊस चालू झाला. मला फक्त आभाळी वातावरण होतं, त्याच्यामुळे वाटलं की दुपारच्या नंतर वगैरे येईल, पण इथे तर अगोदरच पाऊस चालू झाला.
कसं झाला?
रिम झिम रिम झिम.
कसं झालं?
कसं येते पाऊस?
चिम चिम चिम.
रिम झिम रिम झिम. तुला पाऊस आवडतो राज?
चिम चिम. हा.
खूप खूप आवडतो राजला. राज बोलायला पावसात भिजायचं पण नाही भिजलेलं. जेव्हा उन्हाळ्यात एकदम उन्हाळा स्टार्ट होता ना, म्हणजे आता थोडासा पाऊस पण येतोय, त्याला उन्हाळा पण म्हणता येणार नाही, पावसाळा पण म्हणता येणार नाही. फर्स्ट पाऊस पडलेला उन्हामध्येच पडलेला होता एकदा, ते पण व्हिडिओ आपण टाकलेला होता, तेव्हाच थोडंसं राज भिजलेला. पण त्यानंतर माझी इच्छा होती, पण त्यानंतर काही खूप सारे मोठे मोठेच पाऊस आले आणि वारं वगैरे हे सगळं सुटायला लागलं. ते माझं बघून राज पण येईल ना, तर त्याच्यासाठी मी काही भिजलेली नाही आहे, है ना राज?
हम्म. आज बी जायचंय पावसामध्ये.
आज भिजायचे पावसामध्ये नाही भिजायचं आहे, जास्त मोठा आला तर नाही भिजायचं आहे, पण छोटा जर आला तर ठीक आहे, बघू एखाद्या वेळेस. Okay
Okay okay.
good morning, Shri Swami Samarth. आता उठलो, फ्रेश झालो, तर आता नाश्ता वगैरे करायचा आहे किंवा जेवण वगैरे डायरेक्टली करूयात. तर एक सांगायचं म्हणजे माझी खूप दिवस झालं तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे काय आपण रेग्युलर ब्लॉग घेतलेला नाही, म्हणजे व्हिडिओज घेतलेला नाही.
हम्म.
मी गावाकडून जशी आली ना तसा व्हिडिओज वगैरे घेतलेला नाही आहे, पण जे काही माझे वर्कचे व्हिडिओज वगैरे होते ऑलरेडी माझ्याकडे, तेच मी व्हिडिओज वगैरे अपलोड केलेले आहेत. तर तब्येत खूपच खराब झालेली होती, अचानकच जास्त जरा झालेलं काहीतरी, त्याच्यामुळे जास्तच तब्येत खराब झाली, त्यामुळे एकही ब्लॉग नाही घेऊ शकली मी. तर आता डेली ब्लॉग मस्त असे येतील आणि छान ब्लॉग येणार आहेत, कारण आता डेली स्कूल वगैरे पण चालू होती ना मुलांची, म्हणजे रातची वगैरे आता स्कूल चालू होती, तर रातचा डेली ब्लॉग, रातची ॲक्टिव्हिटी, त्याचा अभ्यास, त्याचा टिफिन, हे ते सगळं म्हणजे मॉर्निंगपासून इव्हनिंगपर्यंतच्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत डेली ब्लॉगमध्ये येणार आहे. आपल्या व्हिडिओला काय करायचं आहे?
लाईक कमेंट शेअर कसा वाटता तो सांगा व्हिडिओ.
हां, लाईक कमेंट शेअर करा आणि कसा वाटतो ते पण नक्की सांगा.
तो सांगा व्हिडिओ.
ओके, आपण गावाकडून कधी आलो राज? 4-5 दिवस राहून आलो ना.
हा.
जसं गेलो तसं तिकडे पण पाऊस वगैरे हे सगळं चालूच होतं, आभाळी वातावरण वगैरे आणि आजारी पडायचेच वातावरण होते आम्ही जसं तिकडे गेलो ना तेव्हापासून. त्याच्यामुळे पण मला सूट नाही झालं, त्याच्यामुळे आजारीच पडले मी. आणि जाताना पण माझी थोडीशी तब्येत ठीक नव्हती, पण म्हणलं काही दिवस जावं, कारण उन्हाळ्याच्या सुट्ट्या वगैरे आहेत आणि 2 ते 4 वर्षांनी आपण आज तिकडे जातोय, तर थोडंसं 4-5 दिवस आराम करावा, रिलॅक्स राहून थोडंसं मूड फ्रेश करून यावं, कारण कंटिन्यू आपलं तर काम इथे चालूच आहे.
नंतर आजची स्कूल वगैरे पण चालू होती, नंतर पण जायला कुठे जमणार नाही हे विचार करून गेले, पण विचार दुसरंच काहीतरी झालेलं आणि जास्तच मी आजारी पण पडली. जे होत आहे अच्छे के लिए होत आहे, काही हरकत नाही आहे. मग राजा, आपण काय घेऊन आलो गावाकडून येताना?
काहीच नाही.
हां, तर राज बोलत होता ना व्हिडिओमध्ये की ते कमेंट पण आलेली आहे की राजने बॅगमध्ये काय घेऊन आला. राज सतत बोलत होता शेंगा वगैरे बॅगमध्ये घेऊन जायच्या किंवा त्या आंब्याचे झाड वगैरे बघून असं म्हणत होता की मम्मा आपण बॅगमध्ये झाडं वगैरे घेऊन जायचे किंवा आंबे वगैरे घेऊन जायचे. तर असं काहीच घेऊन आलेलं नाही आहेत आम्ही तिथून, तसंच आलेलो. जसं आम्ही कपडे घेऊन गेलेलो ना तसंच आमचे ड्रेस कपडे वगैरे आम्ही घेऊन आलेलो. कारण जाते वेळेस दोघांच्या दोन आमच्या बॅग होत्या, म्हणजे राजची बॅग स्कूलची बॅग होती ते राजने घेतलेली, त्याच्यामध्ये त्याचंच होतं सामान वगैरे, आणि दुसरीवाली बॅग होते त्याच्यामध्ये माझेच ड्रेसेस वगैरे होते. तर त्यामुळे आम्ही जसे आमचे बॅग घेऊन गेलो ना तसंच काय होतंय, काय होतंय <laughs> असं काहीतरी करतो राजमध्येच.
हं? काय
तर जसं आम्ही बॅग घेऊन गेलो ना आमची कपड्याची तसंच घेऊन आलो. एक तरी आम्ही अचानक पण निघालो मॉर्निंगला मेन म्हणजे, आणि निघण्याचं पण कारण अचानक असंच काहीतरी होतं. तर असू द्यात, काय हरकत नाही आहे. पण राज म्हणत होता की मम्मा हे घेऊन जायचं ते घेऊन जायचं वगैरे. तर मी एचा वगैरे डेलीचा ब्लॉग काही कंटिन्यू केला नाही, म्हणजे ब्लॉग शूट केला नव्हता तो. आणि येणारे हे इकडे हे मलाही माहिती नव्हतं, पण अचानक मी निघाली त्यामुळे मी आली. आणि काय आणली काय नाही वगैरे हे मी जसं जात्या वेळेस सांगितलेलं, आणि येत्या वेळेस म्हणजे व्हिडिओजमध्ये वगैरे पण बोललेली की आता राज आपण हे आंबे घेऊन जायचं, शेंगा वगैरे किंवा भरपूर सारे काही आम्ही बोललो होतं की आपण हे बॅगमध्ये भरून घेऊन जायचं आहे, हे घेऊन जायचं, ते पोतं भरून घेऊन जायचं वगैरे, जे काही आम्ही शेंगा वगैरे याचं बोललो होतं. तर तसं काहीच घेऊन नाही आलो. पण राज पण येत्या वेळेस बोललेला की म्हणजे मी जात्या वेळेस व्हिडिओ कंटिन्यू केलेला होता आणि येत्या वेळेस व्हिडिओज नाही घेतला. तर राज बोलत होता मम्मा व्हिडिओज का घेत नाही आहे. तर माझी एक तर तब्येत पण ठीक नव्हती, त्यात मूड पण खूप सारा खराब होता, त्यामुळे काही मी व्हिडिओ नाही घेतला. आणि राज बोलला की मम्मा आपण का घेऊन आलेलो नाही आहेत तिकडून. तर मी बोललं राजला ते आणायचं नव्हतं आपल्याला, कारण त्याला हे समजवलं की आपल्या दोघांकडे दोन बॅग होत्या कपड्यांच्या आणि ओझं होतं, तर त्याच्यामुळे आपण नाही आणलं म्हणलं, असं राजला मी समजवलं. पण आणायचं पण न कारण असंच काहीतरी होतं, ओझं पण होतं आमच्याकडे, नाही आणू शकत होतो, ओझं पण होतं आणि आणायचं पण नव्हतं त्यातल्या त्यात, है ना राज?
हं. हं.
काय आणला मग तू गावाकडून येताना? दिसत नाही तो खाली बस.
काहीच नाही.
का पण
आंबे ती आणायची नव्हती.
इच्छा नव्हती? वर बघ ना, समोर बघून सांग, का आणायची इच्छा नव्हती तुझी?
शेगली शेगती आंबे.
हां, आणायची इच्छा नव्हती.
हम्म.
आणि जायची इच्छा होती का तिकडे?
हा.
<laughs> छान वाटतं आपापल्या इकडे लातूरला.
हो.
आता स्कूलमध्ये वगैरे जायचं आहे ना, तर आलो तर आता काही दिवस झालं, आता थोडंसं ठीक पण वाटतंय. आणि आता रात्री 2-4 दिवसामध्ये स्कूल पण चालू होईल आता. आणि कंटिन्यू म्हणजे कसं आलो डायरेक्टली तेव्हा तर एक तरी मग डायरेक्टली स्कूलला वगैरे पण जाऊ शकला नसता. ऑलरेडी खूप साऱ्या सुट्ट्या दिलेल्या होत्या ना उन्हाळ्यामध्ये. मग आता आपण कंटिन्यू सुट्ट्या वगैरे नको म्हणायला, म्हणून थोडे दिवस आराम पण होईल, आपला रेग्युलरचं रुटीन पण चालू होईल. त्यामुळे तिथून पण लवकर आलो थोडंसं, कारण राजला पण स्कूलला वगैरे जायचं आहे, त्याच्यासाठी भरपूर सारं आणखीन घ्यायचं आहे. म्हणजे जसं की स्कूल बॅग वगैरे घेतो आपण, त्याचे बुक वगैरे जे काही साहित्य वगैरे लागणार आहे ना ते पण साहित्य वगैरे राजचं घ्यायचं होतं. म्हणजे थोडक्यात राजची शॉपिंग पण करायची होती म्हटलं तरी चालेल. तर करायची आहे राजची शॉपिंग स्कूलची, काय काय लागणार आहे ते राजसाठी घ्यायचं आहे. आता स्कूल चालू होती राजची, जाईल राज 1-2 दिवसामध्ये ना राज? तर राजचे मला खूप प्रश्न होता, इकडे आलास इकडे आंबे वगैरे पाहिला राज, तर बोलला मम्मा तिथे शेतामध्ये इतके सगळे आंबे होते, आपण का बरं नाही घेऊन आलो, मला ते आंबे घेऊन यायचे होते वगैरे. तर त्याला मी ते सांगितलं की ते कच्चे आंबे होते, आणखीन पिकलेले वगैरे नव्हते, कारण ते झाडालाच होते ना, आणखीन पाड वगैरे म्हणजे होत आलेले, तर ते काही तोडलेले वगैरे नव्हते आणि इथे पण आणू शक्य नव्हतं तेवढं वगैरे, त्याच्यासाठी आम्ही आणलेलं नाही आहेत. मग राजला म्हणलं ते कच्चे आहेत, नंतर जातो ना तो तेव्हा ते पिकतात म्हणलं, त्याला सांगितलं. तर तो बोलला की म्हणजे जेव्हा ते आंबे पिकणार आहेत ना तेव्हा तो तिकडे जाणार आहे म्हणून आंबे खायला. मग ते अशक्य आहे आता सध्या तरी, है ना राज? आणि मग शेंगा वगैरे इथे पण झाडा म्हणजे राजनी गाड्यावरती पाहिला आणि काल बोलत होता मम्मा शेंगा घ्यायचं वगैरे गाड्यावरती, है ना राज?
घ्यायचं होतं शेंगा.
घ्यायचं होतं, पण पाऊस पण येत होता आणि त्या घाईमध्ये आम्ही घरी पण येत होतो, हॉस्पिटलला वगैरे गेलेलो, तर मग घरी येत होतो. मग राजला बोलला आपण नंतर शेंगा घेऊ, आणि राज ऐकला, गुड बॉय ना राज?
हम्म.
तर चला असंच ज्या ब्लॉग थोडासा मोठा होत आलेला आहे, बोलत बोलत असं बोलत गेली ते कंटिन्यू जास्त बोलेल, पण मी थोडक्यामध्ये सांगितले की राज बोलत होता मम्मा बॅगमध्ये हे ते घेऊन जायचं. तर असं आम्ही काहीच गेलेलो नाही आहे, आणलेलं नाही आहे, आम्ही दोघंच गेलेलो, दोघंच आलेलो. आणि जसे आमची कपड्याची बॅग आणि आम्ही दोघं गेलो तसेच ते दोघं परत आले, है ना राज?
हम्म.
तर तरीचा ब्लॉग कंटिन्यू काय होईल वाटत नाही, कारण हेच सारा ब्लॉग खूप कंटिन्यू झालेला आहे. तर आपण आता नाश्त्याला बनवून घेऊयात आणि जितकं होईल ब्लॉग तितकं कंटिन्यू करूयात, है ना? त्याला नाश्त्याला बनवून घेऊ. काय करायचं राज?
बाय मम्मा.
राज नाश्त्याला काय करायचं आज?
मम्मा आज मस्त पोय कर.
पोहे.
हम्म.
काय करायचंय?
पोय पोय.
पोहे पोहे. आज मस्त पोहे करायचे राजसाठी माझ्यासाठी. चला पोहे बनवून घेऊया.
करा.
करत होता.
तिकडे मस्त अशी नाश्त्याची तयारी करून घेतली. राजने पोहेची ऑर्डर दिली आणि राजची ऑर्डर तर मग बनतेच आहे ना, तर त्यामुळे छान अशी इकडे पोहे काढून घेतले मी आणि इकडे लागणारं साहित्य वगैरे घेतलं. नाचायला लागला <laughs> वेड आहे बरं का राज. तर इकडे घेतलं मी. आता चला बनवून घेऊयात. हे ठेवलं म्हणजेच काय पोट भरणार नाही आहे, ह्याला बनवू आपण लागेलच ना, तर त्यासाठी लगेच बनवून घेऊयात.
गॅस चालू झाला आपलं करायला.
काय म्हणलं बाळ मी? ठेवली कढई पोह्यासाठी, टाकलं तेल, तेल झालं गरम, त्याच्यामध्ये जाणार कांदा. है ना राज?
बाबा कोण कांदा.
कढ़ाई रखी गैस पे, गैस किया चालू, कढ़ाई हो गई गरम, तेल हो गया गरम, उसमें चली गई मोहरी. याला मस्त वाटतं. मी त्याच्यासोबत असं मजाक वगैरे करते किंवा गप्पा गोष्टी वगैरे मारते तेव्हा. तर छान असं इकडे आत्ता आपलं तेल गरम झालं, त्यात गेली मोहरी आणि झाला कांदा परतून तयार. आता त्यामध्ये जाणार आहे मिरची मस्त अशी. बघा इथे छान बारीक कट करून अशी मी मिरची टाकलेली आहे. मिरचीशिवाय पोह्याला टेस्ट कशी येणार? तसंच अन्नामध्ये मीठ आणि मिरची जसं महत्त्वाचं असतं ना, कारण आपल्याला ते समान प्रमाणामध्ये हवं असतं, किंवा जास्त झालं एखाद्या दिवस तरी खाऊ शकतो, कमी झालं तरी खाऊ शकतो, पण त्याच्यात बिलकुल नसेल तर नाही खाऊ शकत. असंच काहीतरी माझं पण आहे. आपल्या आयुष्यामध्ये सतत कोणाची ना कोणाची लुडबुड किंवा कोणाचा होणारा त्रास हे पाहिजेच असतो. त्याशिवाय आपल्याला कसं कळणार की आपल्या आयुष्यामध्ये इतके सगळे काटे आहेत आणि इतके सगळे वादळ आहेत आणि त्याला कसं निपटायचं किंवा कसं काय करायचं, त्यांच्यासोबत कसं वागायचं, हे आपल्याला ते आपल्याला आपल्या वाटेला आल्याशिवाय समजत नाही. त्यामुळे त्यांना आपल्या वाटेला येऊ द्यायचं असतं आणि त्यांच्यासोबत कसं वागायचं ते आपण त्या पद्धतीने त्यांच्यासोबत राहायचं असतं. तर चला आपण आज आपले मस्त पोहे एन्जॉय करू. त्यामध्ये कांदा परतून झाला, आपली मिरची पण परतून झालेली आहे, तर छान लाल लाल झालाय मस्त. तर यामध्ये आपल्याला टाकायचे आहे डाळ व शेंगदाणे. तर मी इथे तिन्ही आता एकत्र टाकून देते बरं का, कारण आम्हाला थोडी घाई आहे, थोडंसं लवकर खायचं त्यामुळे. तर मस्त असं ह्या सगळ्या मिश्रणाला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स होत आहे. माझं असं आहे, मी आधी ऑलरेडी ना पोहे वगैरे भिजत घालत नाही. जेव्हा कांदा वगैरे सगळं टाकत असतील, ते सगळं मिक्स होत असतं, ते परतून होतं ना, तेव्हा मी पोहे भिजत घालत असते. मला अगोदर पोहे भिजवलेले बिलकुल आवडत नाही. तर हे सगळी स्टेप इकडे होत असताना माझी इकडे पोहे धुवायची स्टेप चालू होते. तर या आत्ताच्या टायमिंगला मी घेते पोहे धुवून.
तर बघा, छान असं हे इकडे होते परतून. मी घेतले पोहे धुवून आणि किती मोकळे सुटसुटीत असे झालेत. मला जास्त किचकिच किंवा जास्त भिजलेले पण नाही आवडत पोहे. असे भिजले ना तर असे एकदम मोकळे मोकळे पाहिजे, म्हणजे एकमेकाला एक चिपकले पण नाही पाहिजे. असं असे मोकळे पाहिजे मला ते भिजत घातल्यानंतर पण. आता यामध्ये मी ॲड करते हळद आणि मीठ चवीपुरतं.
टाका मीठ.
मीठ टाकायचं
मीठ टाका.
आणि थोडीशी हळद. हे छान मिक्स करून घेऊ.
मीठ.
हे छान मिक्स करून घेऊ चम्मचच्या साह्याने. तर मस्त अशी हळद आणि हे मीठ मिक्स करून झाले. आता मला याच्यामध्ये एक वस्तू पाहिजेच असते, त्याच्याशिवाय मला पोहे ना बिलकुल नाही आवडत. जास्त प्रमाणामध्ये नाही, पण कमी प्रमाणामध्ये मला ते पाहिजे असतं. ते म्हणजे साखर. उगी एवढी मला टेस्टला पाहिजे असते फक्त त्याच्यामध्ये. आता याला मी मिक्स करून घेते. मला जास्त प्रमाणामध्ये पण नाही आवडत. काय करायलास राज?
व्हिडिओ खेळायला.
व्हिडिओ घ्यायला तुम्ही सांगितलं नाही मला व्हिडिओ स्टार्ट केला.
मी स्टार्ट करलो मी.
व्हिडिओ स्टार्ट केला मला माहितीच नव्हतं. मी गुणगुण करत असते नेहमी, मला गाण्याची खूप आवड आहे. तसं माझं गुणगुण असं चालूच राहतं नेहमी, ते करत करतच. आणि सॉन्ग लावल्याशिवाय मला काम होत नाही. पण अगोदर तर मी सॉन्ग लावूनच माझे सर्व कामं वगैरे करायची, पण जसं आता राज बडबड करतोय, बोलतोय ना माझ्यासोबत, तर मला तसं जास्त सॉन्गची गरज वगैरे नाही पडत आहे. पण मी माझ्या तोंडाने सतत गुणगुण करत असते. दिसायली राज मी त्याच्यामध्ये?
हो. पोय पोय दिसत नाही.
पोहे दिसत नाही. बनवते ना आधी, मग दाखवू आपण. तर अगोदर जास्त मी काहीही काम करायली की सॉन्ग लावायची, पण आता जास्त नाही लावत आहे. त्याचं कारण आहे राज. कारण राज आता इतकी बडबड करतोय ना की मला राज आता इतकी बडबड करतोय ना की मला राज एकटा फील करू देतच नाहीये. त्याच्या सतत बडबड वगैरे चालूच असते, त्यामुळे मला काही सॉन्गची जास्त आठवण येत नाही. येत नाही याचा अर्थ असं नाहीये की मी त्याला विसरली आहे. मी गुणगुण करत असते पण लावत नाही, है ना राज?
हम्म.
तर केलेत मी पोहे. मी आज मुद्दाम पोह्यामध्ये कोथिंबीर टाकलेली नाहीये. तर मला पोह्यामध्ये ना कोथिंबीरीपेक्षा कढीपत्ता जास्त प्रमाणामध्ये आवडतो आणि भाज्यामध्ये कोथिंबीर जास्त आवडते. आजच्या पोह्यामध्ये मला कोथिंबीर बिलकुल नको होती, त्याच्यामुळे आज कोथिंबीर स्किप केली.
हे बघा, इकडे आपले पोहे रेडी. आभाळी वातावरण आहे, खूप सारं फेंट फेंट दिसत आहे आज. आता आपण छान परतून घेऊयात, 2 मिनटं ताट झाकण ठेवून देऊयात आणि मग मस्त घेऊयात खाण्यासाठी. इकडे वेट अँड वॉच चालू आहे पोह्यांचा. बरं.
काय जेवायचे जेवायचे.
घेऊ आपण लगेच, चल.